नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या नवीन एका ब्लॉग व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आशा करतो की सर्वजण मस्त आणि मजेत असाल. आज आम्हाला टोळी उचलायची होती, उचलली आहे, सगळा पसारा बिसारा भरलाय, सगळं झालंय, पण आमची गाडीच फसून बसली. बघा हो काही तर कसं झालंय, येड्याचा गोंधळ आणि ते गाढवाचा सुकाळ म्हणल्यावानी झालं. या गाडीत सगळा पसारा भरलाय आणि आता गाडी फसली आहे. एक ना धडण बाराभर चिंध्या झालाय, सगळा पसारा भरलाय आणि अलीकडल्या ह्याच्या अलीकडल्या त्या चाकरीमध्ये दोन मागली बी टायर आणि पुढले बी टायर दबलेत. आजची ट्रिप बी बुडाली आणि काम बी बुडालं. हे हातात घडी बांधून बसलेला ड्रायव्हर आहे आणि ते तिकडे फोनवर बोललेला गाडी मालक आहे. मुकदम गेलाय आता कुदळून खोरा आणायला. असाच आमचा धंदा चालला. धंद्याची तर वाट लागणारच आहे, पण आमची बी वाट लागणार आहे. लेबर आता उतरून तुरीच्या शेंगा खायला पळाले हो का. काय टोळी, काय लेबर आणि काय धंदा. लय लेबर भारी भेटलीत खरंच यंदाच्या सालाला. मला तर वाटायला कोण्या बामणाकडून मुहूर्त बघितला होता की मी. महत्वाची गोष्ट जर सांगायची म्हणलं तर ह्याच्यामध्ये एक बी शहाणा नाही. हा हा धंदे केले आपण बी, पण असले नाही केले बाबा. काय धंदा आणि काय. दोनला गाडी लावली की रात्रीच्या आठ वाजायला येत, आणि रात्री झोपाय गेलं की सकाळी उठायला आठ वाजायला येत. दररोज मटणं यायला येत, अंडे तर असतीतच, खायचं कामाच्या मायचा पत्ता नाही. हा जाऊ द्या, बोलण्याच्या रागामध्ये थोडा निसर्गरम्य वातावरण दाखवतो तुम्हाला. इकडं ऊसाची नवीन लागवड केली आहे, साईडनं तुरी आहेत. हे शेतकऱ्याचा आकडा आहे पलीकडला. आणि हे आमचे दररोजच्या चुली बिली आमचा हे म्हणजे मोडल्याला ते भांड्याचा खेळ नसतंय का, तसं काम आहे हे. तोड मोड खेळ. हे टू व्हीलरवर बसलोय, नाही तर म्हणताना कुठं बसून हे करलाय की. आता ड्रायव्हर काय करलाय का काढाय बघायला हो का. कुदळीनं थोडं उकरलंय. निघाली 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 हो निघाली.
काय तवाच निघत होती. आपण बसला का नाही? होय, आपण बसला का नाही तवाच निघत होती गाडी, पण झटका मारलंच नाही.
हां,
आता झटका मारले मग निघाले गाडी. असं झटकाच मारायला पण गाडीला.
झटके मारा येत नाहीत काही की त्याला हो.
आता उ- कसं उचललं गाडी?
इकडे बाया मुतायला गेला काय गेल्या ना.
चला म्हणाव, चला चला निघाली गाडी म्हणाव, बसा म्हणाव. जाऊ द्या मित्रांनो, काही नाही गाडवाचा गोंधळच, लाताचा सुकाळ काही नाही, सगळं व्यवस्थित झालंय. आता निघाली या गाडी. ते लेकरं चाललेत बाबा, थांबा गाडी घेईन मागं पुढं.
असं जाऊ द्या मामा.
शेळ्या, माणसं, लेकरं, सरपण सगळं गाबाळ भरलंय. आता निघालो.
आपला संसार आहे सगळं ही.
ए हा संसार आहे आमचा.
लय सांभाळून त्याला.
शहाऐंशी दोन.
इकडे एक छकडा टोळी
चालली.
टोळी मेन रस्त्यावर थांबून आता आम्ही फड बघायला आलो. शहाऐंशी झिरो पाच आणि आठ हजार पाच हे दिसायला फड आहे. फड सगळा वाला पिच आहे, पाणी दिलेलं आहे शेतकऱ्यानं. आणि आयचन तर भयानकच आहे मध्ये. काय ऊस कसा वाढला आहे.
बांधलेला ऊस म्हणलं येड्या.
ही चाळीस संपलं इथून.
तिथून तिथून घरी.
आता ही लागला.
ही जरा भारी बघू.
हम्म
होते होते सगळं होते.
हम्म
होतंय होतंय सगळंच होतंय. दांडीमध्ये ऊस खुर्चील्यावर कसं होतं? तीन ठिकाणी कसं काढायचं ह्याला? ह्याला कुठून काढायचं मला सांगते. कुठून काढायचं?
ती तुमच्या पुढे आहे नेर गाड्या ते निघाल्या.
हा, खाली आणून द्यायचं.
हा, आता कसं म्हणलं तुम्ही गाडी भरता की?
हम्म
मी गाडी भरत जाणारच आहे. मला खाली नाही जाणार.
कुठवर आहे? चल मग खाली तरी चल.
नाही उपास नाही आपल्याला. ना ना तुम्हाला जागा हरकत नाही.
पास नाही. तर आता सगळा ऊस बघायला आम्ही फिरून. काय जणांना आवड नाही ऊस. अजून खाली एक पट्टी आहे म्हणा, चला दाखवतो तुम्हाला ती पण पुडी. पाहू शकता ऊस.
वाटत तार आहे त्यांना का मग?
हा
कोणचे तारे?
गावामध्ये हलगाऱ्यामध्ये दहा बारा ठिकाणी तार आहे.
इथून तिथून आहे तर
आता रात्रभर कोण उचलणार आहे?
नवरा दाब असते ती.
मग आता हे वाहन चालत का नाही?
हा हा कोण
ते ऊस घेऊन चालत का नाही?
मिशनचं लागत नाही हो, मिशनच्या खाली असतंय ती, हे वरी असतंय लई.
मशीनला लागत नाही ती खरं असते सगळे.
अहो ट्रॅक्टर चालल्या, सगळे चालल्या, ट्रकात चार ट्रक आहेत
ट्रॅक्टरचं नाही तर मेळच लागत नाही.
ते दहा
जागृतीच्या.
अण्णा तसं नाही, आमचं कसं असतंय
टायर आहे मालक. हा
हाईट लोड असत
डाळिंबावर आम्ही चार चार थर मारतात.
हा लावा.
ते लावते ह्याला फोन, फोन आहे.
चोवीस पंचवीस टन गाडी आली पाहिजे तेव्हा परवडतंय आम्हाला.
हा नऊ तरी बनवलं पाहिजे ना.
हो का, आता हे तिकडे चालल्या आता गाड्या जागृतीला.
ते तिकडे हे नाही तिकडे
नाही तिकडे नाही.
जागृतीची आहे ती गाडी,
शक्यच नाही.
अहो सहा गाड्या आहेत जागृतीला.
जागृतीची आम्ही सांगू लावतो तुम्ही.
म्हणजे दहा टायर आहेत का साठ आहेत?
अहो अशी आमची गाडी जाते रामाच्या वर.
हे गाडी जागृतीला चालली आहे. मी प- तू मी प- हजार देतो, तू पाचशे दे. हाय शर्यत तुझी माझी, लगेच उभं करतो.
अहो मालक आपल्याला काय शरत मारायची काय इथं?
अ मग का बोलायला की का नाही की उगा काय
कसं आहे आपल्याला काम करायचं.
मी आता टोळी घेऊन आलोय
तर सांगू लाव.
ओ तुम्ही एक नंबर द्या ते मालक कोणाला खिंड
आपली आपली गाडी चालली
साहेब.
नाही बोला कोण आहे साहेब बोल.
पाहिजे पंचवीस सव्वीस नाही इथून. जिम्मेदार तुम्ही होत का रस्त्याने वारा फिरा उचलायला?
बघ त्यांनी काय म्हणतात. ओ आम्ही काही बी नाही बघा, वाट्याचं का वाट्याचं गुत्त घ्या म्हणलं आम्ही काय घेणार?
हा मग ती बघा ना, गाव तुमचं आहे ना, असं कसं?
दहा दहा पंधरा कुठं तार फिर मोडली तर मला मार खावं लागतंय तिथं बसून. तुमचं काय नाही, तुमचं आणि त्या साहेबात चालतंय.
आता आम्ही तू कचून भरून द्यायचा सव्वीस सत्तावीस टन रस्त्याला ड्रायव्हर का मार खाईन का?
होय रे?
इथून तिथून रस्त्याचा प्रॉब्लेम दिसायला आहे आता.
आता आपण कोणता शेतकरी
आमचा इथं काही फड तोडायचा म्हणजे काही मला अंदाज दिसत नाही आणि विचार बी नाही आमचा.
विचारच नाही. हा
एखादी असलं तर साधी गोष्ट आहे.
लेबर आमचे तुरीच्या पाट्यात बसले दोघं शेंगा खात.
शेंगा खायला आम्ही साहेब.
दहा बारा तार आहेत.
कसं आहे आमची अडचण आहे, आम्ही पोट भरण्यासाठी आलो.
मित्रांनो, आता हो का फड कॅन्सल झालाय. पुढे दोन तीन ढाबे आहेत. विचार आहे आता सगळे न्यावं तिकडं, खाऊ घालावं आणि पैसे ह्यांच्या ह्यांना द्यायला हवं.
जायचं तर तुम्ही इथे तर
जवळपास एक तास हिंडून आम्हाला फड भेटला नाही, काही नाही. इथं पेट्रोल पंपावर आमची गाडी लावली आहे हो का ट्रक. बाया बी आहेत मध्ये, आता भुका बिका लागल्यात. इथून आम्हाला आता बिदर भालकीला जा म्हणले ऊस तोडायला साहेब. आता सध्या आम्ही महाराष्ट्र आणि कर्नाटकच्या बाउंड्रीवर उभा आहोत, औरादशाह या गावाजवळ. आमचे लेबर हिंडायला लागले तिकडे, कुणी पाणी आण काही आण. हे हे रस्ता तुम्हाला सांगतो, निलंगा ते भालकी असा रस्ता आहे हे. आणि मी तुम्हाला म्हणलो होतं आता आमची टोळी भालकीला जाणार आहे तोडण्यासाठी, तर ट्रक पुढे गेली, आम्ही टू व्हीलरवर निघालो होता मागं. हे आमच्या टोळीतल्या एक जणाची पल्सर आहे, रस्त्यातच बंद पडल्यात. ट्रक तर पुढे गेली. आता तेल हाय का नाही, हाय तेल टाकीमध्ये, गाडी काही चालू होई नाही.
लय परेशानी उठली. आजचा दिवस लय बोर गेलाय. आता गाडीचा मालक बोलून घेतलाय, तरी पण गाडी चालू होईना. लेबर आमचे पोहोचले असतील कर्नाटकमध्ये. हे रस्ता आहे. आता आम्ही कर्नाटकमध्ये जाऊ. महाराष्ट्राची बाउंड्री आपली गेली थोडी माग.
हा ना मालक, हा ना की
दाव आणलाय आता गाडी वाढायला.
हो का? नावची पल्सर आहे, नावची पल्सर आहे.
Pulsar one fifty.
हा गाडी मालक आले. आईच्या पुतीला गाडी आणली आहे दोन दिवस राख लागली ना आमची माईची पुती ढोकलू ढोकलू त्या साडापासून तेव्हा द्या.
हे रस्ता मेन हायवे आहे, कर्नाटक महाराष्ट्राला आपल्या जोडणारा.
काय पण ऐकत आहे रे, गाडी तुझीच आहे.
गाडी काही अजून चालू झाली नाही. आता तिला रशी वाढायची आहे, रशी बांधून वाढायचं आहे गाडीला.
होय नाही रे,
लय बेजारी झाली आज खूप.
माझ्यापेक्षा तुझी हाफ किक नाही.
इथं पाट्या बिट्या सगळ्या कर्नाटकच्याच आहेत, कन्नडमध्ये लिहिलेल्या. हे आपल्या इकडं निलंग्याकडे रस्ता जात आहे आणि हे एक इकडं भालकी बिदरला जाणार आहे, सरळ पुढे रस्ता आहे. तर आता रशी बांधून वाढायची गाडीला. ट्रक पुढे गेली ठेप्यावर.
तू पिंटू काही म्हणून बरं
आम्हाला अजून इथून वीस ते तीस किलोमीटर जायचं लांब.
बस बोलून
आणि हे इथं एक छोटासा फाटा आहे, पाहू शकता तुम्ही.
डबल पला काय काय ना हे काढ ना
हे इकडं ॲडव्हर्टाईज वगैरे सगळ्या कन्नडमध्ये जायत लिहिलेल्या.
शेरपाला काढ ना. ऐ
ट्रक काढू द्या का हे चल
वाघ बंद करू नको रे.
कॉक बंद नाही, चालूच आहे.
चालायचं. आत्ता आम्ही गाडी आणली गॅरेजवर. इकडं पाहू शकता हे कर्नाटक आहे आणि इकडं पाट्या पण कन्नडमध्ये लिहिलेल्या आहेत आणि इंग्लिशमध्ये. गाडी दाखवायला चालू आहे आता. काय प्रॉब्लेम आहे काय नाही तिचं घ्यावं लागेल नीट व्यवस्थित करून. आणि हे गाव आहे कर्नाटकमधलंच एक.
का होईना
दुप्पट निघाले सगळे इंजन मध्ये.
दे.
नाही आले.
काय
दोन चार गाड्यांना नवे उचलावे.
ये इकडे मी आणतो ते झालं.
वो हो काय डीजे.
हा किती पडले?
ए ऑइल बघ ना, ऑइल कसलं झालंय बघ ना, हिरवगार.
वा, कवा टाकलं तू?
बियांदाड झाले, बियांदाड.
तीन चार महिने झाला सर.
पैसे आहेत का बघ आधीच. हा
पैसे नाही.
मग काय लागेल का वरती? हा
नको घ्यावा पाचशे रुपये.
अण्णाकडे रुपया नाही.
माझ्याकडे तसे बरं आहे इथं.
येड आहे काय?
कुणाकडे तिकडं आहेत का फोन पे मागवा त्या डरावर ह्याच्यात ते टाक. आता मी मला
मी देतो पण आधी बाईला विचार पैसे.
काय लाव की.
बाई बाई जमली देतो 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 मी.
बरं लाव फोन लाव.
मी पैसे आहेत का नाही म्हणून अजून. इट्या लावून आणाला फोन.
काय मायले धंदे रे
बघा की आधी का काय
मला
तुमचे.
मग तुला पापाच्या त्याच्यावर
माझ्या ब्लॉगला टाकायला व्हिडिओ करतो ना शूट. गा
पडचाल बाबा मागे.
ए बाबा पुढे होय
हा माग ते
ए पुढे ये बाबा.
गाडी बिन तू बी.
पिंटू भाऊ तू काय कमी खोल
डांबरावून
पाच महिने
कशाला गाडी चालवून अण्णा?
जरा बघितलंच नाही तर काय कसलं होईल.
बघा.
बघ कसे गरम वाप येते.
कशा वाफा मारले.
पंडित येतो.
कशाला गाडी वापरावर रे, एकूण टाकू दे त्याला मला.
इकडून टाकू. मालकाची सबुतींग व्हिडिओ कॉल.
हो
आता एक सलाईनची बाटली लावली आहे बघ. <laughs> या सलाईन मध्ये जर अशक्तपणा कमी झाला तर बरं आहे.
येडे आपल्या सग
डबे बकळ आहे
राहू दे राहू दे, शेतात भेटणार.
हा
टोकन भेटतं का मग? टोकन भेटते का? मग काय अडचण आहे.
हे पिंटू शेट आहेत आणि ह्यांची गाडी आहे पल्सर वन फिफ्टी. तीन किलोमीटरवरून आणल्या उडीत आता.
वडीत साहेब आधीच पाय दुखायला मग. साहेब गेअरमध्ये आहे.
असू दे.
हा?
मीच घातला का?
साहेब होत नाही चालू हे.
चालू केल्याशिवाय मी दम खात नाही.
डबा तेवढंच आहे. हम्म?
चारशे
हम्म?
चारशे चारशेला का म्हणजे?
त्या का चारशे तुम्ही चला बरं माझ्या गाडीवर.
ढकला आला.
पहिली
धक्का मारल्यावर एक बार चालू झाल्यावर कोणा होत.
ढकला आला बाबा, लारी तोडा परत.
मला आहे ह्याला भाल फळार गेले असते
कुठं बीड का तुमचं?
बरोबर.
परळी बीड.
हा, बीड जिल्हा बीडच येते.
जिल्हा बीडच आहे तुमचा, तालुका परळी.
हा
कोणत्या एरियाला परळी?
उचलत नाही सरस्वती असे.
हा,
हा
कोणत्या एरिया परळी?
परळी का?
परळी मेन परळीच म्हणायचं.
हा धनाजी मुंड्याचा.
कितीला गाडी आली असं ना मायला रे.
नाही नाही, असली गाडी तर आणून मी माहीत मा माझी ते कसं आहे माहीत असेल त्याला पेपर नाही म्हणून.
हा टोपलं गेलं पुढं आलं. मग उचलली होती मी तेवढ्या पेट्रोल नाही रे तिच्यात बी काही जास्त पेट्रोल नाही.
हा
<laughs> काय
काय तू बघत राह.
मेकॅ मेकॅनिक बी येडा खोडा दिसायला मला हे.
हा
हा,
हो.
आता मेकॅनिकला जर अण्णा गाडी चालवत नाही म्हणल्यावर गाडी कसली असेल मला सांगा.
अरे मध्ये फॉल्ट.
नाही तर
काय करावं लागेल?
हे हेड हेड खोलून ना वाल ग्राइंडिंग करावं लागेल.
इथं लावून टाकता का?
किती येते खर्च?
इथं ये ना मालकी.
हा खर्च किती येईल?
तरी खर्च किती येतो याचं?
खर्च येईल चार पाच.
पाच हजार. आणि लावा टोळीवर. चला आता काय करावं लागेल तिला? वडीत न्यावं लागेल, काय करावं लागेल?
ढकलून चालू केलं आणि भालकीला जावा तुम्ही. जायला नाही, तिथे गेल्यावर काम करून घ्यावं लागेल.
हा
ठीक आहे.
चालू करून द्या एकदा, बंद करून.
ही पटलं. आता आम्ही एका गाडीवर तिघ जण.
तर मित्रांनो, गाडी काही चालू झाली नाही. मेकॅनिक म्हणतंय चार पाच हजार रुपये खर्च येईन. आता दिवस मावळून गेलाय, आम्ही अजून इथंच आहोत. बाकी टोळी कुठं टिकली, गाडी कुठं आहे, काय नाही, हे पुढच्या एपिसोडमध्ये मी तुम्हाला दाखवतो. तोपर्यंत धन्यवाद.